आतापर्यंत काय काय केलं?
आपल्याकडे आचारसंहिता आहे हे आम्हाला मान्य आहे, परंतु आपलंही एक पालक म्हणून एक कर्तव्य आहे की आपल्या ह्या बसलेल्या जनतेला एक आपल्या मार्गदर्शन करावं, आधाराचं की आपण ह्या तालुक्याच्या जिल्ह्याचे पालक
700688.
नाही, लोकांसमोर बोला साहेब.
जबाबदारी आहे.
बंद दाराआड करण्यापेक्षा लोकांना काय
नाही, आता काय तुम्ही आम्ही 5-6 दिवस बसलो साहेब इथं. अजून किती दिवस बसले?
नाही, पण ते आचारसंहितेच्या पलीकडे काही बोलायचं नाही.
आपल्या
या आचारसंहिता आज लागलेली आहे. आचारसंहितेच्या अगोदर आपण इथं बसलेले, त्या दिवशी सोय करतो म्हणजे केली नाही.
जेवणाचं जाऊ द्या, पाणी नाही दिलं यांनी.
हा, पाणी तिथं सोय करतो म्हणलं होतं, त्यावेळेला आचारसंहिता लागली नव्हती.
यांना प्यायला पाणी नाही, व्यवस्था नाही, रात्री झोपायची व्यवस्था नाही.
बोलायला पाहिजे.
ते व्यथा मांडलेली आहे. पालक म्हणून आपण यांना काय आश्वासित करणार आहोत?
साहेब, तुम्ही आता काहीतरी बोलायला पाहिजे.
कायदेशीर मार्ग काढणं आपलं काम आहे.
तर तुम्ही कशी चर्चा आले, चर्चा झाली ना. आता
परत परत त्या
साहेब, एकच गोष्ट. नाही नाही साहेब, जाऊ नका एक मिनिट.
तुमचं निवेदन घ्यायला इथपर्यंत आलेलो आहे.
साहेब, एकच
म्हणजे विनाकारण हे करण्यात मजा नाही ना.
निवेदन स्वीकारलं त्याची गोष्ट ठीक आहे. ऐका, 4 ते 5 दिवस झाले, तुम्ही आतापर्यंत केलं काय?
बोलायला काय अडचण नव्हती.
साहेब,
आम्ही तुमच्या दारात
साहेब,
तुम्ही नेते नाही सर, खासदार
जे काय आम्ही करणार आहे ते आम्ही तुम्हाला सांगूनच आपण हो, थांबा, थांबा, साहेब. हो, थांबा, थांबा. ऐका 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 2 मिनिटं.
बोलत नाही दुसरा विषय. आपला सरळ विषय कोणता आहे सर? आमचा सरळ विषय कोणता आहे की आता उपोषण सुरू आहे. बरोबर, हे आपल्या आचारसंहितेच्या पलीकडचा विषय, कारण हा यांचा संविधानिक मूलभूत अधिकार आहे. उपोषण करणे वगैरे लोकशाहीमध्ये हे आहे आणि याला कुठे आचारसंहितेचं कुठेही बंधन नसतं, बरोबर? काय एक कुठेही पॉलिटिकल विषय नाही, हा एक आदिवासींचा विषय. मूळ विषय आमचा असा आहे की ज्या प्रशासनाने हे अतिक्रमण निष्कासित केलीत ना, ते निष्कासित करत असताना तो तुमचा वन विभाग आहे आणि तुम्ही त्यांना मदत करणार जो काय महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन असेल, यांना कायदेशीर जरी यांचे दावे निकाली काढले असतील आपल्या पद्धतीनुसार, समजा या SDM वरून गेले असतील, कलेक्टर ऑफिसला गेले असतील, तिथून अप्पर आयुक्तातून निकाली जरी काढले असतील, तर 2018चा शासन निर्णय आहे आपल्याकडे.
की त्याची अंमलबजावणी तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस त्याची पूर्ण प्रक्रिया पार होईल. मुळात 19 जो वन कायदा अधिनियम 1927 आहे त्याच्यामधला कलम 26चं उल्लंघन झाले फक्त ना. कलम 26चं उल्लंघन झाल्यानंतर पहिले गुन्हे दाखल होतात. यांनी गुन्हे दाखल केले की नाही केले, त्यानंतर यांना जर निष्कासित करायचं होतं यांना अगोदर, तर निष्कासित करण्याच्या अगोदर आपलाच महाराष्ट्र आणि वन महसूल आणि वन विभागाचा शासन निर्णय 2010, 2011, 2013चा, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे का कुठल्याही विभागाचं अतिक्रमण काढायचं असेल तर त्या अतिक्रमणधारकांवर पहिली पोलीस स्टेशनला FIR झाली पाहिजे. FIR झाली, FIR झाल्यानंतर पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. आपला MLRCचा कलम 51 आहे, कलम 53 आहे, त्याच्या खाली त्यांना पूर्ण संधी दिली पाहिजे. त्यांची जरी इकडं दावे निकाली निघाले असतील तरी पण 2010, 11, 12, 13 नुसार या सर्व अतिक्रमणधारकांवरती FIR दाखल आहे का?
नाही.
नाही नाही सर, आपलाच भाग आहे, कारण महसूल आणि वन विभाग या दोन्हींचं संयुक्त परिपत्रक आहे.
फॉरेस्ट विभागाने काय केलं त्यांच्याकडून माहिती घ्यावं
नाही ना, मग ती घ्या आणि नसेल केली तर त्यांच्यावरती आता 166 2 मिनिटं, जर त्यांनी जर यांच्यावरती FIR दाखल करून जर यांना अतिक्रमण काढलं नसेल तर तो संबंधित PI, DYSP, जे काही वन अधिकारी जे आहेत ते अख्ख्यांवरती आता IPCचा कलम 166, 166 अ आणि 211, 218 प्रमाणे गुन्हा दाखल करा.
दिवसामध्ये एवढं लोक आंदोलनाला बसले, तुम्ही घ्यायला पाहिजे ना.
प्रश्न मिटून जाईल, उपोषण सुटून जाईल ना. एवढा माजकेपणा काय कामाचा अधिकाऱ्यांचा? तर त्या शासन यांनी आम्ही संविधान पाळायचं आणि पदावर बसणाऱ्यांना काय संविधान लागू होत का? पदावर बसले म्हणजे ते राजी झाले काही? सर, ती प्रक्रिया जर पार पाडली नसेल तर आता कुठल्याही क्षणाला आपण गुन्हे दाखल करू शकतो. नाही तर तुम्ही आम्हाला सांगा की मला शक्य नाही, तुम्ही जाऊन गुन्हा दाखल करा, आम्ही लगेच 5व्या मिनिटाला मी गुन्हा दाखल करू. जर कायदेशीर प्रक्रिया पार पाडली नसेल तर त्यात पोलीस सुद्धा गुन्हेगार आहेत. अतिक्रमण काढण्याची हीच तरतूद आहे. कुठलं अतिक्रमण काढायचं असेल का, पहिलं FIR दाखल झाल्याशिवाय अतिक्रमण निष्कासितच करता येत नाही. जर शासन परिपत्रकाचं जर शासकीय अधिकारीच उल्लंघन करत असेल तर आम्ही तर आदिवासी, आम्हाला ना कायदा कळतो ना शासन कळतं. मग याचं उत्तर एक जबाबदार अधिकारी म्हणून तुम्हाला द्यावं लागेल सर. आणि इतक्या दिवस जर उपोषणाला हे बसले तर ही जर आपली पण नैतिक जबाबदारी होती की यांच्या उपोषणाचा आधार घेऊन आपण हे त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत याच्यावरती विचार करून यांच्याकडून तुम्ही अहवाल मागून आम्हाला द्यायला पाहिजे होती त्याची प्रत.
नाही आलं ना त्याच्यात. हे कोणची प्रत यांना पण पाठवलेली त्यांनी, आंदोलनकर्त्यांना पण पाठवलेली आहे, आम्हाला पण परत पाठवलेली त्यांना.
त्यांनी याच्या गुन्हा दाखल केलेला आहे का त्याच्यामध्ये? नाही
तुम्हाला दिली ना परवा परत दिली ना त्यांनी.
कोणी? नाही नाही, मी नाही घेतली ती.
तुम्ही घेतली नसेल परंतु त्यांचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे, त्याची प्रत रेकॉर्डवर आहे.
काही अहवाल द्यायचा तो आम्ही कसं काय घ्यायचा?
नाही नाही नाही, त्यांचं सर
त्यांनी
तुम्हाला पाहिजे असेल त्याची प्रत उपलब्ध करून देतो आम्ही.
जाधव सर आमचा जाधव सरांचा विषय वेगळा आहे सर, आमचा विषय काय आहे?
अच्छा, म्हणजे एक गोष्ट लक्षात आली बरं का बर्डे साहेब, एक गोष्ट लक्षात आली का त्या दिवशी त्यांनी जे दिलेलं आहे तर ते आता त्यांची जबाबदारी संपली आणि तर त्यानंतर तुम्हाला काय बसायचं तसं बसा, काय तार पडायचं तसं तार पडा, लेकरं बाळा इथं उन्हात बसलेत. या गोष्टी तेव्हा इथं पुरती त्यांची जबाबदारी संपली का?
शिंदे सर, आमचं फक्त म्हणणं एवढं होतं की जर FIR दाखल नसताना जे काही अनधिकृतपणे यांना तिथून निष्कासित केलंय ही कायद्याच्या प्रक्रियेमध्ये IPC मध्ये सगळ्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. एखाद्या शासकीय अधिकाऱ्याने कायद्याचं उल्लंघन करणे IPCच्या कलम 166 नुसार आणि 166 अनुसार गुन्हा आहे. 217 दाखल होतो, 120 ब दाखल होतो, 505(2) दाखल होतो, 153 दाखल होतो. एवढ्या गंभीर स्वरूपाचे CRPC 154 प्रमाणे हे कॉग्निझेबल क्राईम आहेत आणि ते तात्काळ दाखल झाले पाहिजे. तुम्ही हे 5-10 मिनिटात त्यांना विचारू शकता का तुम्ही यांच्यावरती FIR दाखल करून अतिक्रमण निष्कासित केलंय का फक्त जाऊन अतिक्रमण निष्कासित केलं? 2 मिनिटाचा विषय.
नाही, अतिक्रमण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अतिक्रमण धारकांना नोटीस दिली.
नोटीस हा प्रक्रिया नाही सर. नोटीस आहे बघा सर, नोटीस.
असं तुमची धारणा आहे, त्यांची काय धारणा आहे ते आपल्याला जाणून घ्यावं लागेल ना.
सर धारणा नाही, हे धारणा नाही, हे कायदेशीर प्रक्रिया सांगतोय आम्ही.
त्यांना जोपर्यंत आपण वन विभागाशी
त्यांच्या धारणेला काय महत्व नाही कायद्यामध्ये.
वन विभागाशी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही तोपर्यंत या मुद्द्यावर आपल्याला पुढे प्रकाश टाकता येणार नाही.
नाही सर, मग इतक्या दिवस आपण काय केलं?
काहीतरी आपण बोलण्यामध्ये काही मजा नाही.
इतक्या दिवस उपोषणकर्त्यांची काय भूमिका गेली वर?
गेल्यानंतर
नाही, आपण इमिडिएट लगेच दुसऱ्या दिवशी 15 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना मी सजेस्ट केलं की कुठले मुद्दे तुमच्याकडून आले पाहिजे, त्या पद्धतीचे मुद्दे नाही झाले.
की आपण या देशाचा मूळ मालक, जंगल जमिनीचा जो मालक आहे त्याला तरफडून तरफडून मारण्याचा
आपण सविस्तर त्याच्यामध्ये पत्र दिलेली कॉपी तुम्हाला दिलेली आहे.
सर, विषय आमचा एक लक्षात घ्या. आता जे आदिवासी आमचे जे अतिक्रमण करून तिथं बसले होते यांना जर कायदा कळत असता तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पार झाली. ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वनमित्र मोहीम काढली नव्हती का 2018 2020?
विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आपल्याला चर्चा करायला.
मग त्यांना बोलवा ना सर, यांना कवर उपाशी मारायचं.
6 दिवसामध्ये सर तुम्ही करायला पाहिजे होतं ना, एवढी लोक इथं बसलेले आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करायला पाहिजे होती.
ते जर येणार नसतील
तुम्ही काय केलं?
अगोदर बैठक लावायला पाहिजे होती.
उपोषणाला बसल्यावरती त्यांचं उपोषण कशाच्या संदर्भामध्ये आहे? 2 मिनिट जरा, एक मिनिट, एक मिनिट जरा.
हा, बोल बोल.
जे आहे तर तुम्ही 6 दिवस ही लोक आल्यापासून एवढे पायी चालत आलेले लोक, तुम्ही त्यांच्याशी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करायची होती ना, का हा आदेश तुमचाच होता?
तुमची मागणी पण नव्हती कोणाची की त्यांना बोलवा, चर्चा करा.
नाही नाही साहेब, तो प्रोसेस आहे, तुम्ही करायला पाहिजे प्रोसेस. मागणीची गरज नाही, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही प्रोसेस करायला पाहिजे होती ना. मागणी म्हणजे
सर, आमचं एकच म्हणणं आहे लास्ट.
हो sir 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 तुम्ही त्यांना आता बोलून घ्या.
बघावलं कसं की त्यांचे पाण्याच्या घरं उद्ध्वस्त केली, तुम्ही उघड्या
4 वाजता वाटलं तर आपण एक बैठक ठेवू.
4 वाजता बोला, चर्चा करू.
त्यांनी कशा पद्धतीने कारवाई केली, काय केली?
ते काय वैयक्तिक नाही, सर्व
लोकांसोबत काही चर्चा करता येईल.
सगळ्या बोला बोला, सगळ्यांना बोला, चर्चा करू. हरकत नाही. सगळे आले का आपण? लवकर बोला.
नाही, ठीक आहे, पुढे असेल, बाहेर असेल.
लवकर बोलून घ्या. 3 वाजेपर्यंत बोल. सगळे जण आलेत का पदाधिकारी?
इतके दिवस काय लांडे साहेब यांची म्हणजे पाठराखी करू नका या
लांडे साहेब आपले सर्व पदाधिकारी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आपल्याला शासनाचे अधिकारी इथं पाहिजे.
तुम्ही आम्हाला त्यांच्याकडून अहवाल घ्या आणि आम्हाला त्या काय दाखलच केली नाही.
शासनाच्या अधिकाऱ्यांनी ना जेव्हा यांच्या अतिक्रमणाला हात घालण्या अगोदर त्यांनी
नाही, कारण या ठिकाणी आमच्या पोटाला आग लागलेले, आमचे लेकरं बाळ उन्हात आहेत.
अहो लांडे साहेब, की
साहेब, या ठिकाणी
शासन जेव्हा अतिक्रमण काढायला तर तेव्हा शासनाला यांना नोटीस वगैरे यांच्या गुन्हे दाखल का करता नाही आले?
इतक्या दिवस इथं झोपले 6 दिवस चालले.
इथं सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. शासन येत नसेल तर या शासनावर गुन्हे दाखल करा आता.
हे तर करणार ना आपण.
बरोबर आहे, बसा खाली. खोलापासून घेतलाय 6 दिवस.